माऊली रामकृष्ण हरी. माझ्या हातात दोन वस्तू आहेत. आज या महत्त्वाच्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी या दोन या फळाची, या पानाची महती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाच महत्त्वपूर्ण असे घरगुती उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहायचा, लाईक करून गरजूपर्यंत शेअर करायचा. आज या जगावरती मधुमेह, डायबिटीजचं संकट इतकं मोठ्या प्रमाणात आहे की प्रत्येक घरामध्ये डायबिटीजचा एक तरी व्यक्ती आपल्याला दिसतोच बघा. मग डायबिटीस आपल्याला निवारण करण्यासाठी देवादिदेव महादेव यांचं आपल्याला सांगणं आहे की मी सांगितलेल्या या पानाचा अशा पद्धतीने तुम्ही वापर करताय, तुम्ही डायबिटीसमधून मुक्त व्हायला सुरुवात होऊन जाईल. याचा काढा तुम्ही अशा पद्धतीने प्या. काय करायचं, साधारण बघा हे त्रिदल आहे, दोन त्रिदल घ्यायची, साधारण 6 पानं घ्यायची. एक कप पाण्यामध्ये रात्री थोडी थोडी पाण्याचे तुकडे करून तुम्ही टाकायचं आणि सकाळी या एका कपाचा पाव कप उकळून शिल्लक ठेवायचा, गाळून चहासारखं सकाळ सकाळ पिताय. काही दिवस, काही महिने हा उपचार करताय, तुम्ही डायबिटीसमधून मुक्त व्हाल. बऱ्याच हजारो लोकांना या पानांचा वापर केलेला आहे. बघा, बऱ्याच लोकांना डोळा फडफडतो, डोळा फडफडतो. अशा वेळेला ही पानं कुटायची, आता रस एक दोन थेंब जरी टाकलात तर डोळा फडफडणं ही समस्या आजकाल खूप मोठ्या प्रमाणात आहे. याच्यावरती चमत्कार घडावा अशा पद्धतीने फायदा होणार आहे. हे बेलफळ पोटात वाढणारी उष्णता, तुमच्या शरीरात गरमी असेल, कडकी असेल, साधारण एक कप पाण्यामध्ये बेलफळाचा मगज घ्यायचा इतकासा थोडासा आणि तो कोळायचा, कोळून गाळून त्याच्यामध्ये थोडी साखर वेलची टाकून जर पिताय, एका दुसरा जुलाब होतो. कोठ्यात असणारी उष्णता कमी होऊन जाते. वेगवेगळे त्वचा विकार असतील, फंगल इन्फेक्शन असेल तर त्याचा त्रास हा 100% कमी होऊन जातो. या बेलफळाचा आजकाल बघा बऱ्याच लोकांमध्ये आमांश म्हणजे शौचाला चिकट होणे, बऱ्याच लोकांमध्ये ग्रहणी म्हणजे कधी संडासला पातळ होतं, कधी संडासला होतच नाही. तर अशा लोकांसाठी हे जे काय बेलफळ आहे हे अमृतासारखं काम करतं. तुम्ही हे बेलफळ घ्यायचं, त्यातला गर काढायचा, उन्हात वाळवायचा, बारीक सुपारीसारखं बारीक बारीक तुकडे चावून चावून खाता जेवण झाल्यानंतर आमांशाचा त्रास कमी होऊन जातो. जुलाब झालं अशा वेळेला या बेलफळाचा गर घ्यायचा, त्यात थोडी साखर टाकायची आणि थोडं पाणी टाकून तुम्ही जर पिताय, शौचाला आल्यानंतर तुमची संडासची भावनासुद्धा कमी होऊन जाईल. या बेलफळापासून मी बेलफळादी चूर्ण तयार करतो, याचा फायदा बऱ्याच लोकांना झालेला आहे. या बेलफळाचं महात्म्य किती सांगावं, म्हणजे तुमचं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा या बेलफळाचं महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या जागेमध्ये एखादं बेलाचं झाड लावताय, तुमच्या जागेला पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होऊन जाते. या बेलफळाचं पान जरी तुम्ही नुसतं हातात घेतलं या बेलफळाचं पान, या बेलाचं पान जरी तुम्ही नुसतं हातात घेतलं तरीसुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक एनर्जी, ताणतणाव नैराश्याने ग्रस्त तुम्ही असाल तर ताणतणाव नैराश्यग्रस्तता कमी होऊन जाईल. तुम्ही आता हे सांगितलेले जे काय महत्त्वपूर्ण 5 घरगुती उपाय गरजूपर्यंत लाईक करून शेअर मात्र अवश्य करायचे, कारण या बेलफळाचा, या बेलाच्या पानाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये या बेलाचा अतिशय छान पद्धतीने वापर करून घेतो. माहिती सर्वांपर्यंत अवश्य शेअर करा. रामकृष्ण हरी. महाशिवरात्रीच्या सर्वांना एकदा शुभेच्छा देत.